विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीने अभूतपूर्व यश मिळवलं. विधानसभेच्या 288 जागांपैकी तब्बल 227 जागा महायुतीने जिंकल्या. यामध्ये एकट्या भाजपने 131 जागा जिंकल्या आहेत. शिवसेनेने 55 तर राष्ट्रवादीने 41 जागावरती आपला झेंडा फडकवला. महायुतीचं जागा वाटप जवळपास निश्चित झालं आहे. शिवसेनेला महसूल आणि राष्ट्रवादीला गृहनिर्माण खातं देण्यास भाजप तयार झालंय. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार पुढच्या काही तासात होण्याची शक्यता आहे. या मंत्रिमंडळ विस्ताराबरोबरच महायुतीचे खातेवाटप होण्याची शक्यता आहे. खातेवाटपामध्ये महायुतीत कोणत्या पक्षाला कोणते खाते मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. शिवसेनेने गृह खात्यावरती दावा ठोकला होता. शिवसेनेसाठी महसूल खात्यावरती बोलणे होण्याची शक्यता आहे. तर हेवीवेट अजित पवार यांना गृहनिर्माण खातं दिलं जाऊ शकतं. तर भाजप स्वतः नगर विकास, गृह, सामान्य प्रशासन, ग्रामविकास, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, ओबीसी कल्याण ही खाते ठेवण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला वित्त, नियोजन, गृहनिर्माण, अन्न आणि नागरी पुरवठा, वैद्यकीय प्रशासन, महिला आणि बाल कल्याण, मदत आणि पुनर्वसन, अन्न आणि औषध प्रशासन ही खाती दिली जाऊ शकतात. तर शिंदेच्या शिवसेनेला महसूल, सार्वजनिक बांधकाम खात्यासह शालेय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, कामगार, राज्य उत्पादन शुल्क, परिवहन, पाणी पुरवठा आणि स्वच्छता ही खाती दिली जाऊ शकतात. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो. मित्रांनो, भाजप शिवसेनेला गृहमंत्रीपद देईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.